नमस्कार मंडळी, हे आहे सासपडे गावातील भवानी मंदिर. हे आहे भवानी मंदिराची कमान. मंडळी, कमानीमध्येच कासव आहे. कासव म्हणजे विष्णूचा अवतार आहे. सर्वप्रथम या कासवाचं दर्शन घेतलं जातं. कमानीतून आज प्रवेश करताच समोरच तुळशी वृंदावन आहे. या तुळशी वृंदावनाशेजारी मंडळी भव्य दिव्य अशी डिकमाळ आहे. या डिकमाळीचं दर्शन घेतलं, तुळशीचं दर्शन घेतल्यानंतर समोरच होम आहे. मंडळी, या होमाच्या समोरच मंदिरात प्रवेश करण्यासाठी प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर समोर दुसरं कासव आहे. या कासवाचं दर्शन घ्यायचं आणि दर्शन घेतल्यानंतर समोरच आई भवानी माता, भैरवनाथ देव आणि यमाई असे तिन्ही मूर्ती आपल्याला दिसत आहेत. हे सासपडे गावचे जे भवानी मंदिर आहे हे जागृत देवस्थान आहे. भक्ताच्या हाकेला धावणारं, भक्ताच्या नवसाला पावणारं, भक्ताची मनोकामना.